ओम सतनमो जय गुरुजी कॉलेज वेडवारा गुरु चरण सिद्ध सद्गुरु महायुग मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चरण सिद्ध सद्गुरु शंभूजित गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ 84 दोघ आदेश लाख निरंजन आदेश. शास्त्राप्रमाणे आपल्या ग्रंथांमध्ये घरामध्ये किंवा परिवारामध्ये सुख शांती प्राप्त होण्यासाठी अनेक असे काही उपाय हे दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने आजच्या भागामध्ये मी तुम्हाला अगदी 6 असे उपाय जे तुम्ही इझिली घरामध्ये करू शकाल ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता या 6 उपायांपासून मिळणारा लाभ याची प्राप्ती जर विचार केलं तर तुमच्या परिवारामध्ये शांतता, सुख, संपत्ती राहण्यासाठी तुम्ही ज्या व्यवसायामध्ये काम करत असाल, जे व्यापार तुम्ही करत असाल किंवा ज्या नोकरीमध्ये तुम्ही असाल त्याच्यामध्ये तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळण्यासाठी बढती असेल किंवा इन्क्रीमेंट असेल हे मिळण्यासाठी हे सर्वस्वी उपाय तुम्हाला लागू सुद्धा होतील. त्यामुळे आजचा हा भाग विशेषतः पूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. प्रत्येक व्यक्तिरेखेला कोणत्या ना कोणत्या समस्या या असतातच आणि शेवटी साहजिक आहे की जिथे समस्या येतात तेव्हा तिथे एखाद्या व्यक्तिरेखेची अपेक्षा एवढीच असते की जी समस्या त्याला उद्भवलेली आहे त्याचे निदान व्हावे. या अनुषंगाने प्रत्येक व्यक्तिरेखा कोणते ना कोणते उपाय हा सदैव करत राहतो. शेवटी आपलं भाग्य, आपले कुंडलीमध्ये असलेले नवग्रह आणि आपलं प्रारब्ध हे सुद्धा कुठेतरी जेव्हा एकत्र जुळून येते, शुभ वेळ येते, तेव्हा ज्याला म्हणूयात ना की एखाद्या व्यक्तीला समजा खोकला आलेला असेल आणि 1000 रुपयाचं जरी औषध घेऊन एखाद्या व्यक्तिरेखेला फरक पडत नसेल, परंतु अगदी सरकारी दवाखान्यात भेटणारं 10, 20, 30 रुपयाचं औषध पिलं तर एखाद्या व्यक्तिरेखेला खोकल्यावरती खूप मोठा आराम पडतो, हे सुद्धा खरं आहे. त्याच अनुषंगाने उपायाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ज्या समस्या किंवा ज्या समस्येने तुम्ही ग्रसित असाल त्या अनुषंगाने तुम्ही कोणते ना कोणते उपाय हे करत राहणं हे महत्त्वाचं आहे. शेवटी तुमचे प्रारब्ध आणि ते देवी देवता हे कधी तुम्हाला फलित होतील हे कोणीही सांगू शकत नाही. त्या अनुषंगाने आजच्या भागामध्ये मी तुम्हाला 6 असे उपाय देत आहे जे तुम्ही तुमच्या घरामध्ये निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करा. आता प्रथम आहे गौसेवा. हिंदू धर्मामध्ये सनातन संस्कृतीमध्ये गाईला आई मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे गाईची सेवा करणं, गाईला गोग्रास काढणं हे खऱ्या अर्थाने आपण केलं पाहिजे. शहरीकरणामुळे किंवा दगादगीच्या जीवनामध्ये आता हल्ली तर कुठे घराघरांमध्ये किंवा घरासमोर येणारी आता गाईसुद्धा हे दुर्मिळ चित्र झालेलं आहे. पहिला काळ असायचा ज्यावेळेस सकाळच्या प्रहरामध्ये एखादी गाई ही दारासमोर येऊन उभी राहत असायची की तिला कोणीतरी घास देईल किंवा खायला कोणीतरी घालेल, म्हणजे हक्काने गाई जशी आपल्या घरापुढे यायची, आता ना ते घरं दिसत आहेत ना शहरीकरणामुळे तसे गाईसुद्धा आता घरापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे जिथे गोसेवा किंवा ज्या ठिकाणी ज्याला आपण म्हणूयात की जिथे गाईची सेवा होत असेल किंवा असे आश्रम असतील त्या ठिकाणी तुम्ही जाऊन गोग्रास देण्याचा प्रयत्न करा. गाईला चारा असेल त्या अनुषंगाने ते देण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये जर तुम्ही जेवताना खऱ्या अर्थी तर शास्त्राप्रमाणे असं सांगितलं आहे की आपलं जे जेवणाचं ताट आहे या ताटातला एक छोटासा तुकडा गोग्रास म्हणून खरा तर आपण काढला पाहिजे. याने काय होते, तुमच्या ताटामध्ये काढलेला गोग्रास जेव्हा तुम्ही गाईला घालता, गाईला अर्पण करता, तेव्हा तुमच्या समस्या किंवा तुमच्या प्रगतीमध्ये येत असलेले बाधा अडथळे हे नाहीसे होतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे आपण गोसेवा करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. जिथे गाई यांची सेवा केली जात असेल, गाई जिथे पाळल्या जात असतील त्या ठिकाणी जाऊन तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या अनुषंगाने गाईची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. हा प्रथम चरण आहे, प्रथम उपाय आहे. शास्त्रामध्ये दुसरा उपाय आपल्याला हे सांगितलेलं आहे की गाईप्रमाणेच गायत्री सेवा करणे, म्हणजे गायत्री सेवा ही गायत्री मंत्राची आहे. बरं, आता गायत्री मंत्र ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठाल, आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला एक माळा असेल, 51 वेळा असेल, 21 वेळा असेल, सूर्यदेवतेला नमस्कार करून अर्घ्य दिल्याच्या नंतर गायत्री मंत्र हे खऱ्या अर्थात आपण बोललं पाहिजे. गायत्री मंत्र म्हणण्यासाठी खूप सोपं आहे. अगदी घराघरांमध्ये हा गायत्री मंत्र टेप असेल, रेकॉर्डर असेल, याच्यामध्ये सातत्याने वाचताना आपण पाहतो. जे दुकाने चालतात, दुकानांमध्ये सुद्धा अनेक वेळा तुम्ही गायत्री मंत्र वाचताना पाहिलेला असेल. त्यामुळे गायत्री मंत्र हा अवघड जरी असेल ना, परंतु सातत्याने ऐकून ऐकून हा प्रत्येकाच्या मुखोद्गत झालेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा सकाळी उठल्याच्या नंतर गायत्री मंत्र अवश्यपणे करावा. आता जे हवन कार्य या संदर्भामध्ये माहिती ठेवतात अशांनी सुद्धा हवन कार्यामध्ये गायत्री मंत्राच्या आहुत्या देणं हे सुद्धा तितकंच शुभ प्रतीक किंवा फलित हे मानले गेलेलं आहे. जेवढे मंत्र आहेत त्या मंत्राचा महामंत्र सुद्धा गायत्री मंत्र याला मानण्यात आलेला आहे. या मंत्राच्या उच्चारणामुळे किंवा गायत्री मंत्र बोलल्यामुळे आपल्या वाणीला हे एक पद्धतीचं यश येते. आपण जे काय बोलत असेल ते लवकर व्हायला सुरुवात होती. एक पद्धतीची सरस्वती माता आपल्या वाणीवरती विराजमान होते आणि आपल्या कार्यामध्ये गती प्राप्त करून देते. त्यामुळे गायत्री मंत्र हे दररोजच्या सेवेमध्ये असणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. हा दुसरा उपाय. तिसरा उपाय आहे घरामध्ये गंगाजल असणे. गंगाजल मुळामध्ये घरात असणे ते घर सदा सर्वदा पवित्र राहते. घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस पूजा करत असाल, पूजेच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल अवश्यपणे ओता, कारण गंगाजलपेक्षा पवित्र कोणतंही जल या पृथ्वीतलावरती खऱ्या अर्थी तर नाहीये. त्यामुळे गंगाजल घरामध्ये असणे, गंगाजलाची पूजा होणे, गंगाजलयुक्त पाण्याने देवी देवतांचा अभिषेक असेल, देवी देवतांचं स्नान असेल, हे करणे याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्या ज्यावेळेस पौर्णिमा असेल, अमावस्या तिथी असेल, अशा या तिथीला तुम्ही सकाळी असो अथवा संध्याकाळी असो घरामध्ये थोडं थोडं गंगाजलचे पाणी किंवा गंगेचं पाणी आपण घरामध्ये शिंपडणे हे सुद्धा तुम्ही करू शकता. कारण यकीन माना की ज्या घरामध्ये गंगाजल हे सातत्याने वापरात येत असेल तर अशा घरामध्ये अनेकशे डोळ्याला न दिसणारे नकारात्मक ऊर्जा, अनेकशे दोष हे नाही होतात, कारण गंगा ही परम पवित्र आहे. ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की तुम्ही चुकीच्या परिस्थितीमधून बाहेर जाऊन आलेला आहात किंवा अस्पर्श चुकीचा झालेला असेल किंवा कोणतेही असे कारण असेल ज्याच्यामध्ये तुमची अपवित्रता झालेली असेल, त्या त्यावेळेस तुम्ही अवश्यपणे अंगावरती एक छिटकारा दिल्याच्या नंतर संपूर्ण शरीर असेल, शरीरावरचे वस्त्र असेल हे पवित्र होतात, कारण गंगा नदी कधीही किंवा गंगाजल कधीही अपवित्र होत नाही. आपण जे घरामध्ये अंथरूण पांघरूण हे घेतो, सकाळी उठल्याच्या नंतर सुद्धा आंघोळ झाल्याच्या नंतरच्या संपूर्ण असलेल्या अंथरुणावरती पांघरुणांवरती तुम्ही झोपत असलेल्या बेडवरती सुद्धा गंगाजल याचे थोडेसे छेटे तुम्ही द्यायला शिका, जेणेकरून पवित्रता ही भंग होणार नाही, तुमचं घर तितकं पवित्र राहील. त्यामुळे गंगाजल सुद्धा घरामध्ये असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. हा आहे तिसरा उपाय. चौथा उपाय आहे की घरामध्ये शालिग्राम ठेवणे. आता शालिग्राम म्हणजे खऱ्या अर्थी जर विचार केला, शालिग्राम हे साक्षात नारायणाचं प्रतीक आहे. जिथे शालिग्राम असतात, जिथे शालिग्रामचं पूजन ज्या घरामध्ये होतं तिथे narayan आणि नारायणासहित नारायणी ही स्थिर रूपाने विराजित होते, हे सुद्धा तिथे सत्य आहे. शालिग्राम हे समस्त पृथ्वीतलावरती असलेले स्वयंसिद्ध आहे. शालिग्रामला तुम्हाला सिद्ध करण्याची खऱ्या अर्थी गरज कधीही उरत नाही, कारण पहा जेवढे महादेवाचे शिवलिंग आहेत त्या शिवलिंगांमध्ये जसं नर्मदेश्वर शिवलिंग आहे जे स्वयंसिद्ध असते, त्याच अनुषंगाने शालिग्राम सुद्धा स्वयंसिद्ध असतो, स्वयंप्रतिष्ठित असतो. तुम्ही मार्केटमधून किंवा ज्या ठिकाणी किंवा आध्यात्मिक गुरूंकडनं किंवा आध्यात्मिक क्षेत्राकडून तुम्ही जेव्हा शालिग्राम घरी घेऊन येता तर ज्या क्षणी तुम्ही घरात शालिग्राम आणता त्या क्षणी तुम्ही शालिग्रामची पूजा करू शकता. त्याला कोणताही विशेष विधी, नियम किंवा पूजा त्या स्थापनेसाठी करण्याची गरज राहत नाही. त्यामुळे ज्या घरांमध्ये शालिग्राम असतात त्या घरामध्ये निश्चितपणे एक पद्धतीचं मांगल्य, एक पद्धतीचं सुख, शांती आणि विशेषतः माता महालक्ष्मी ही स्थिर रूपाने राहते हे सुद्धा तितकंच सत्य आहे असं शास्त्रामध्ये वर्णन आहे. त्यामुळे घरामध्ये शालिग्राम पूजन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अनेक व्यक्तिरेखा या संभ्रमात असतात किंवा अनेक व्यक्तिरेखांना चुकीची माहिती मिळाल्यामुळे, चुकीचा प्रचार झाल्यामुळे असं सुद्धा अनेक वेळा ऐकण्यात येतं, विचारण्यात येतं की शालिग्राम घरामध्ये पूजू नये, आम्हाला असं सांगितलं आहे, आम्ही असं ऐकलेलं आहे, घरामध्ये तुम्ही शालिग्राम पूजू नका किंवा कोणत्याही पद्धतीने शालिग्रामची पूजा करू नका. तर हे खऱ्या अर्थी तर चुकीची गोष्ट आहे, कारण ज्या घरामध्ये शालिग्राम असेल, शालिग्राम म्हणजे मांगल्याचं प्रतीक आहे आणि भगवान विष्णू साक्षात विष्णू आहेत शालिग्राम म्हणजे, त्यामुळे आवश्यकपणे तुम्ही घरात शालिग्रामचं पूजन करू शकता. शालिग्रामवरती तुळशीसुद्धा वाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने तुम्ही हे करण्याचा प्रयत्न करा. नंतरचा उपाय आहे घरामध्ये शंख ठेवणे. शास्त्रामध्ये शंख हा माता महालक्ष्मीचा भाऊ आहे असं सुद्धा वर्णन आम्हाला पाहायला मिळते. आणि हे सुद्धा तितकंच सत्य आहे की ज्या घरांमध्ये शंख पूजन होते, शंख हे साक्षात विष्णूचंच द्योतक, विष्णू देवतेचंच प्रतीक आहे. ज्या घरामध्ये शंखपूजन होते, ज्या घरामध्ये शंखामध्ये पाणी भरून त्या पाण्याने भगवान श्रीहरी विष्णूंचा किंवा बालाजीचा किंवा माता महालक्ष्मीचा किंवा विठ्ठलाचा किंवा नारायणाच्या मूर्तीचा, कोणत्याही असेल, कोणत्याही रूपाची असेल, ज्या ज्या वेळेस अभिषेक केला जातो तर निश्चितपणे प्रभू नारायणाची, भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता महालक्ष्मीची असीम कृपा त्या साधकावरती, त्या भक्तावरती आणि त्याच्या असलेल्या संपूर्ण परिवारातल्या सदस्यांवरती होते, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. ज्या ठिकाणी शंख आहे तिथे लक्ष्मी ही चिरवास करते, कारण शंख हा सुद्धा समुद्रातून उत्पन्न झालेला आहे, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. असे अनेक उदाहरण आम्हाला सुद्धा पाहायला मिळतात. याचबरोबर शंखाच्या बाबतीमध्ये विचार केला तर प्रामुख्याने सर्वात महत्त्वाचे शंख हे कोणते मानले गेलेले आहेत, तर हे शंख आहेत दक्षिणावर्ती शंख आणि पंचजन्य शंख. म्हणजे जेवढ्या पद्धतीचे शंख घराघरांमध्ये पूजन केले जातात ते मॅक्झिमम तुम्ही पाहाल, एकतर तुम्हाला घरांमध्ये दक्षिणावर्ती किंवा पंचजन्य शंख या दोन्हीपैकी एक शंख निश्चितपणे आढळेल. त्या अनुषंगाने तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही शंखाची स्थापना या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये करू शकता. इतरही शंख असतात त्यानुसार तुम्ही त्यांचीसुद्धा स्थापना विशेष अशा शुभ मुहूर्तावरती फलित पाहून करू शकता. त्यामुळे शंख घरामध्ये पूजणे, शंख पूजनाने मूर्तीवरती अभिषेक करणे याला सुद्धा अनन्य साधारण महत्त्व आहे. यामुळे होते काय तर घरामध्ये लक्ष्मी, सुख, शांती, विशेषतः परिवारामध्ये एकोपा राहतो, पतीपत्नीमध्ये वादविवाद होत नाही, त्याचबरोबर घरामध्ये पवित्रता अखंड अबाधित राहते. म्हणजे एखादा अनेक वेळा तुम्ही पाहता की एखादा बाहेरील व्यक्ती घरामध्ये येऊन गेला किंवा चुकीचा माणूस किंवा ज्या व्यक्तीवर तुम्हाला डाऊट असेल, मग तो भावकीतला असो किंवा तुमच्या आजूबाजूचा असो किंवा ज्या लोकांचं तुमचं शत्रुत्व आहे असे लोक घरामध्ये जरी येऊन गेले तरीसुद्धा तुम्हाला हे सुद्धा जाणवतं की त्या लोकांच्या येऊन गेल्यामुळे एक नकारात्मकता घरामध्ये संचारित झालेली आहे किंवा अचानकपणे एखादी वस्तू फुटते, तुटते, अनेक वेळा हे असे रिअलायझेशन तुम्ही केलेलं असेल तर या वस्तू तुमच्या घरामध्ये असल्यामुळे कुठे ना कुठे एक पद्धतीची पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह लहरी या सदैव घरामध्ये तरंग यांचे राहत असतात. त्याच्यामुळे या वस्तू घरामध्ये असणे हे विशेष फलदायी तर आहेच, परंतु यांच्यापासून मिळणारे लाभसुद्धा हे तुम्ही समजून घेतलेले, त्यामुळे हा सुद्धा उपाय करणं तितकंच महत्त्वाचं आहे. नेक्स्ट आणि शेवटचा उपाय आहे ती तुमच्या घरामध्ये तुळस असणे. पहा, ज्या घरांमध्ये तुळस आहे असे घर म्हणजे साक्षात वैकुंठ असतात असं सुद्धा शास्त्रामध्ये वर्णन आहे आणि ते सत्यसुद्धा आहे. ज्या घरांमध्ये तुळस नाही आहे किंवा जे ग्रह तुलसी विहीन आहेत असे घरं हे स्मशानरूपी आहेत असं सुद्धा शास्त्रामध्ये वर्णन सापडते. आणि अनेक वेळा हे सुद्धा पाहण्यात येतं की ज्या घरामध्ये तुळस पूजली जात नाही किंवा तुळसच नसेल तर अशा घरावरती नकारात्मक ऊर्जा किंवा तंत्रप्रहार हे खूप लवकर होतात. तुळशी एक पद्धतीची पॉझिटिव्ह एनर्जी देणारी तर वनस्पती आहे, हे तर सायंटिफिकली प्रूव्हनसुद्धा आहे, परंतु तुळशीमुळे किंवा माता तुळशी घरामध्ये असल्यामुळे, तुळशी तिचं पूजन केल्यामुळे कुठे ना कुठे तुमच्या घरावरती, परिवारावरती येणारे नकारात्मक छोटे मोठे संकटे हे उंबऱ्याच्या आतमध्ये येऊ शकत नाहीत. हे सुद्धा तुळशीचं खऱ्या अर्थी तर महात्म्य आहे. ज्या घरांमध्ये तुळस आहे त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेने किंवा घरातल्या विशेषतः स्त्रियांनी सकाळी किंवा सायंकाळी जमेल असं तुळशीला हळदी कुंकू वाहणे आणि उदबत्ती आणि एक दिवा विशेषतः ओवाळणे किंवा तिथेच लावणे याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी कच्चं दूध थोडंसं घेऊन तुळशीच्या बुंद्यामध्ये टाकणे हे सुद्धा विशेष लाभकारी मानण्यात आलेले आहे, जेणेकरून परिवारावरती येणारे संकटे किंवा परिवारामध्ये असलेले ज्याला म्हणू की आपापसातील मतभेद किंवा वारंवार होणारे छोटे मोठे किंवा भांडणात होणारे रूपांतर हे कुठे ना कुठे याला ब्रेक लागतो. त्यामुळे तुळशी तुमच्या घरामध्ये असणं म्हणजे एक पद्धतीचं घराचं नंदनवन ही माता तुलसी ठेवते हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे घरात तुळस असणे किंवा दारात तुळस असणे हे अतिविशेष महत्त्व आणि आपल्या सर्वांसाठी लाभकारी आहे. या अनुषंगाने तुम्ही हे 6 उपाय जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तुम्ही हे समजून घेतले. या 6 उपायांपैकी जे उपाय तुम्हाला वाटेल की तुम्ही करू शकाल किंवा तुम्हाला करू वाटतील तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. मी तर म्हणेल तुम्ही 6च्या 6 उपाय करा. अगदी छोटेसे उपाय आहेत, परंतु कोणता उपाय कधी कोणाला काम येईल हे ते देवाला आणि तुम्हाला माहिती, त्या अनुषंगाने आपण हे उपायसुद्धा करू शकतात. आशा आहे याच्या भागामध्ये मी जी माहिती सांगायचा प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.